नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमच्या आमच्या ही चॅनलमध्ये. आज आपण बघणार रावेत जवळ खूप चांगली साईट आहे. टोटल आत्ता सत्तर गुंठे अवेलेबल आहे इकडे. ऑलरेडी आपली शंभर गुंठेची साईट होती, त्याच्यातून आम्ही ऑलरेडी तीस गुंठे विकलेली आहे. याच्यातून तुम्हाला डायरेक्ट दहा गुंठे पण तुम्ही घेऊ शकते, पाहिजे तर पूर्ण सत्तर गुंठे पण घेऊ शकते आणि छोटे प्लॉट्स पण पाहिजे ते पण भेटेल. आता तुम्ही समोर बघू शकते, ही लोढा बेलमोंडोची टॉवर आहेत आणि आतमध्ये आम्ही पूर्ण कॉन्क्रीटचे रस्ते बनवलेले आहेत. अंडरग्राऊंड ड्रेनेज, इलेक्ट्रिसिटी पण केलेली आहे. याची चांगली गोष्ट कसं आहे, ही प्रोजेक्ट आपला direct D P road touch आहे. D P road already sanction आहेत, त्याप्रमाणे आपला प्रोजेक्ट पण डी पी रोड टच आहेत आणि आपले प्रोजेक्टला लागून बरेचसे रेप्युटेड बिल्डर्स ऑलरेडी जग कलेक्शन करतायत, त्यांची सातबारावरती नाम दिसतोय आणि त्यांचे डेव्हलपमेंट पण चालू आहेत. असं तुम्ही बघू शकता, आम्ही पूर्णपणे डेव्हलपमेंट केलेलं आहे तिकडे आणि पूर्ण सपाट लँड आहे. आणि तुम्ही ही बघू शकते, मला पण बघू शकते तुम्ही. लोढा बेलमांडोपासून पाच मिनिटाचा रस्ता आहे, मुगई चौकपासून पाच मिनिटाचा रस्ता आहे. तुम्ही डायरेक्टली वाया जांबे, वाया कोलटे पाटील, लाईफ रिपब्लिक, हिंजवाडीला पण कनेक्ट करू शकतात. आणि इकडे ही ऑलरेडी सांगवडे गाव जो आहे पी सी एम सीमध्ये प्रस्तावित पण आहे. तर तुम्ही जरी चांगला इन्व्हेस्टमेंट बघताय, ते पण वेस्ट पुणेमध्ये, ते पण पी सी एम सीला लागून, तर हे चांगली संधी आहे तुम तुमच्याकडे. कॉल करा तुम्ही, साईट व्हिजिट करा. इकडे तुम्हाला मोठा प्लॉट पाहिजे, मोठा प्लॉट पण तुम्हाला भेटेल. Thank you, thank you so much. आणि तुमचे जे काय रिलेटिव्स आहेत त्यांच्यासोबत पण ही रील शेअर करा.